सरन्यायाधीशांची शपथ, निकाल जाहीर केला. पहिल्याच निर्णयात नारायण राणेंना झटका, मिलीभगत पाहून खडसावलं सुद्धा. भारताचे सरन्यायाधीश म्हणून bhushan gavayi यांनी पहिला निकाल दिला, तो पुण्यातील वन विभागाच्या जमिनीशी संबंधित आहे. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर bhushan gavayi यांनी पहिलाच निकाल महाराष्ट्रातील प्रकरणावर दिलेला आहे. विशेष म्हणजे तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणेंना दणका देत सरन्यायाधीशांनी 13 वर्षाच्या खटल्यात महत्त्वपूर्ण निर्देश दिलेले आहेत. सन 1998 साली युती शासनाच्या काळात नारायण राणे हे महसूल मंत्री असतानाच वन विभागाची 30 एकर जमीन बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. सरन्यायाधीश bhushan gavayi यांनी राणेंनी घेतलेला हा निर्णय रद्द केला आहे. तसंच पुण्यातील ती जमीन पुन्हा वन विभागाला देण्याचे आदेशही त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे सरन्यायाधीशांच्या पहिल्याच निर्णयात भाजप खासदार आणि माजी मंत्री नारायण राणेंना दणका दिलेला आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणून bhushan gavayi यांनी पहिला निकाल दिला तो पुण्यातील वन विभागाच्या जमिनीशी संबंधित. वन विभागाची पुण्यातील 30 एकर जागा बिल्डरला देण्याचा निर्णय म्हणजेच राजकारणी, प्रशासकीय अधिकारी खाजगी बिल्डरसोबत कसे काम करतात याचं ढळढळीत उदाहरण आहे, असं bhushan gavayi यांनी या निर्णयात म्हटलेलं आहे. वन विभागाची पुण्यातील कोंढवा भागातील शेकडो कोटी रुपयाची 30 एकर जमीन जागा रिची रिच सोसायटीसाठी बिल्डरला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यासाठी पुरातत्व खात्याच्या रेकॉर्ड्समध्ये फेरफार करण्यात आले होते. हे सगळं उघडकीस आल्यानंतर या जागेबाबत सर्व निर्णय बेकायदेशीर ठरवून ही जागा वन विभागाला परत देण्याचा निर्णय सरन्यायाधीश gavayi यांनी दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे bhushan gavayi यांच्यासह 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने पुण्यातील 30 एकर जागा वन विभागाला परत देताना संपूर्ण देशात जागा दूरगामी परिणाम होईल असा निर्णय दिला. देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन त्यांच्या राज्यात अशा प्रकारे वन विभागाच्या जमिनी हडप केल्या गेल्या असतील तर त्याचा तपास करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. या जमिनी 1 वर्षाच्या आत पुन्हा सरकार जमा करून घेण्यात याव्यात असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. जर जमिनीवर बांधकाम उभे राहिल्याने जमीन परत घेणं शक्य नसेल तर बाजारभावाप्रमाणे मोबदला वसूल केला जावा असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे? पुण्याच्या कोंढवा भागातील 30 एकर जागा वन विभागाची असताना देखील ती चव्हाण नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय narayan Rane यांनी 1998 साली महसूल मंत्री या नात्याने घेतला होता. ही 30 एकर जमीन शेतजमीन असल्याचा दावा चव्हाण नावाच्या व्यक्तीने केला होता. मात्र ती जमीन ताब्यात येताच चव्हाण नावाच्या व्यक्तीने ही जागा रिची रिच सहकारी संस्थेला 2 कोटी रुपयांना विकली.
आश्चर्य म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये त्यावेळचे पुण्याचे विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल, जिल्हाधिकारी विजय माथनकर आणि उपवन संरक्षक अशोक खडसे यांनी ही जागा बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र दिलं, ज्यामुळे या जागेवर बांधकाम करण्याचा मार्ग मोकळा झाला. रिची रिच सोसायटी या जागेत 1550 फ्लॅट्स, 3 क्लब हाऊसेस आणि 30 रो हाऊसेस आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचा समावेश असलेला भव्य प्रकल्प उभारणार होते. सिटी ग्रुपचे अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफर्ड प्रॉपर्टीज आणि रेवाज बिल्डर यांनी एकत्र येऊन रिची रिच सोसायटी स्थापन केली होती. मात्र या निर्णयाच्या विरोधात पुण्यातील सजग चेतना मंचने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. पुण्याच्या मध्यवर्ती भागातील वनजमीन बिल्डरला दिली गेल्याने पुण्याच्या पर्यावरणावर त्याचा परिणाम होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरण गांभीर्य लक्षात घेऊन ओळखून मे 2002मध्ये तपासणीसाठी सेंट्रल एम्पॉवर्ड कमिटी अर्थात CEC याची स्थापना केली. CECचे चेअरमन PV Jayakrishnan यांच्या सहमतीने सदस्य MK Jiwrajka आणि NDN राव यांनी पुण्यात येऊन या जागेला भेट दिली आणि त्याचा रिपोर्ट सर्वोच्च न्यायालयाला सादर केला. या रिपोर्टमध्ये नारायण राणे यांच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची शिफारस करण्यात आली. मात्र या प्रकरणात केवळ वन विभागाचे उपवन संरक्षक अशोक खडसे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. वन विभाग आणि रिची रिच सोसायटी यांच्या या 30 एकर जागेसाठी न्यायालयीन लढाई सुरू असल्याने या जागी बांधकाम झाले नाही. दुसरीकडे ही जागा बिगर शेती असल्याचा दावा रिची रिच सोसायटीकडून करण्यात आला. त्यासाठी राज्यात पुरातत्व विभागाच्या मुंबईतील काळाघोडा परिसरात कार्यालयातील रेकॉर्ड न्यायालयात डिसेंबर 2023मध्ये पुरावा म्हणून सादर करण्यात आले. मात्र वन विभागाने या रेकॉर्डबद्दल शंका उपस्थित केला आणि पुरातत्व विभागाला याबाबत विचारणाही केली. त्यावेळी पुरातत्व विभागाच्या रेकॉर्डमध्ये फेरफार केल्या असल्याचे आढळून आले. या जमिनीबाबतचे जे ब्रिटिशकालीन रेकॉर्ड होतं त्या रेकॉर्डचं शेवटचं अर्धं पान कोरं होतं. त्या पानावर नव्याने मजकूर छापल्याचं आढळून आलं. सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल करण्यासाठी हा बनाव रचण्यात आला होता. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर जानेवारी 2024मध्ये या प्रकरणाचा तपास CIDकडे सोपवण्यात आला. पण वन विभागाकडून सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास या गोष्टी आणून दिल्या जात होत्या. अखेर वन विभाग विरुद्ध रिची रिच सोसायटी यांच्यातील खटल्यात सरन्यायाधीश bhushan gavayi यांनी ही जागा वन विभागाला परत करण्याचा निर्णय दिलेला आहे. तर या दरम्यान हा निर्णय वन विभागाच्या जमिनी राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि बिल्डर कशा फस्त करतात याचं उत्तम उदाहरण असल्याचं सरन्यायाधीश bhushan gavayi यांनी निर्णय देताना म्हटलेलं आहे. तर सरन्यायाधीश यांच्या या निर्णयावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.